नमस्कार, मी श्वेता, Swami Anubhuti आपल्या यूट्यूब मराठी चॅनलवरती मी श्वेता पारखे, न्यूमरोलॉजिस्ट आणि वास्तुतज्ञ, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत बोलणार आहे ते एका वेगळ्या विषयावर, लक्ष्मीविषयीच बोलणार आहे, पण थोडासा वेगळा विषय आहे, थोडीशी वेगळी रेमेडी आहे जी आपल्याला दररोज करायची आहे आपल्या सक्सेससाठी. बघा, पैसे आपण दररोजच साठवतो. पैशांची आपण काय करतो तर बँकेत पैसे ठेवतो. आपण आधी पैसे आल्यानंतर त्या पगारातून सगळ्यात आधी एक मिडल क्लास फॅमिली काय करते, तर एक मिडल क्लास फॅमिली ही त्या पैशामधून आधी एक्सपेन्सेस करते. जे काही लोन वगैरे हे त्यांचं असं असतं, दर महिन्याला जे काही लोन वगैरे असतात ते आधी आपण बाजूला काढतो. त्यानंतर आपण काय करतो तर घरामध्ये जो काही खर्च लागणार आहे तो काढतो आणि उरलेले जे पैसे आहेत ते आपली सेव्हिंग असते. कधी कधी तर पैसे उरतच नाहीत, तर अशी आपली एक मेंटॅलिटी असते. पण हेच जर पुढे जाऊन पाहिलं तर एखादी रिच फॅमिली आधी काय करते, तर जेव्हा त्यांचा पगार जमा होतो, सॅलरी जमा होते, इन्कम जमा होतं, त्यावेळेस सगळ्यात आधी तर ते पैसे बाजूला काढतात आणि इन्व्हेस्ट करतात आणि त्यानंतर उरलेल्या पैशांमध्ये ते एक्सपेन्सेस करतात. आणि याच्यामुळे काय होतं, त्यांनी जो सेव्ह केलेला पैसा आहे तो प्रॉपर ठिकाणी इन्व्हेस्ट होतो आणि पैसाला पैसा पुन्हा जोडता येतो. आपण नेमकं इथेच चुकतो. आपण सेव्ह करतो, एकतर पैसे इन्व्हेस्ट करत नाही, ते सेव्ह करतो आणि आधी आपला एक्सपेन्सेस करतो आणि मग उरलेले पैसे सेव्ह करतो. याच्या उलट ते वापरतात, आधी पैसे सेव्ह करतात, इन्व्हेस्ट करतात आणि मग एक्सपेन्सेस करतात. त्यामुळे श्रीमंताकडे पैसा जातो. आपण म्हणतो श्रीमंत अधिक श्रीमंत होतो आणि गरीब हा तसाच राहतो, कारण तो प्रॉपर पद्धतीने नियोजन करत नाही. याच गोष्टी आपल्याला सवय लागावी नियोजनाची, त्यासाठी मी आज तुमच्यासोबत बोलणार आहे एका छोट्याशा सेव्हिंग बद्दल. बघा, आपण सगळेच पैसे कमवतो, बाहेर जातो, काम करतो, 8-9 तास आपण कष्ट करतो आणि पैसा कमवतो. पैसा कमवल्यानंतर आपण त्याला योग्य पद्धतीने वापरतो का, योग्य पद्धतीने त्याचं नियोजन करतो का, पैशाला योग्य हातात देतो का, या बऱ्याच गोष्टी मॅटर करतात. पैशाचा योग्य रिस्पेक्ट जर तुम्ही आत्ता केला तर तुम्हाला पैसा रिस्पेक्ट देणार आहे तुमच्या गरजेला. त्यामुळे तुमची गरज जेव्हा असेल तेव्हा पैशाने धावून यावं असं नक्कीच तुम्हाला वाटत असेल तर आजपासून पैसा सेव्ह करायला लगेच सुरुवात करा. कोरोना काळ जसा जसा गेला किंवा आला आला आणि गेला, त्या पिरियडमध्ये काय झालं तर सगळ्यात जास्त आपण कॅश वापरणं सोडून गुगल पे आणि फोनपेवरती कॉन्सन्ट्रेट केलं. गुगल पे, फोनपे आपण खूप जास्त वापरतो. याच्यामुळे काय झालं, पैशाचा स्पर्श आपण विसरलो. पैसा हातात घेणं, तो हाताळणं, तो देताना ज्या फिलिंग्ज येतात, घेताना ज्या फिलिंग्ज येतात, या फिलिंग्जच आपल्या नष्ट होत गेल्या. सतत भाजी जरी घेतली, किराणा माल घेतला, दूध जरी घेतलं तरी आपण काय करतो, छोट्या छोट्या गोष्टी गुगल पे, फोनपेने घेत असतो. त्यामुळे पैसा किती खर्च होतोय याचा आपल्याकडे ताळेबंद राहत नाही. सतत पैसा जातो आणि आपल्याला वाटतं पैसा आहे, फोनपे, गुगल पे, वॉलेटमध्ये पैसा आहे, पण तो पैसा कधी उडतो आणि महिन्याच्या शेवटीला किंवा आपण जेव्हा बघतो त्यावेळेस अगदी बॅलन्स खूप खाली गेलेला असतो आणि आपल्याला तेव्हा धक्का बसतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही पैशाचा व्यवहार कराल, तुम्ही नक्कीच फोनपे, गुगल पे वापरा, पण कारण ते इझी आहे, पण तुम्ही पैशाचा हाताने व्यवहार करा. कॅश काढून आणा, त्याला योग्य रिस्पेक्ट द्या, त्याला तुम्ही तुमच्या गुरूंच्या पायावर ठेवा, त्याची प्रार्थना करा आणि त्यानंतर त्याला वापरायला सुरुवात करा. वापरायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला समजेल की पैसा देताना किंवा घेताना त्याचा जो स्पर्श आहे तो आपल्याला काय देऊन जातो, काय आनंद देतो किंवा काय आपल्याला फील करवतो, या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. बघा, पैशाशी नातं जोडणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जितकं घट्ट नातं तुम्ही पैशाशी जोडाल तितकं तो तुमच्याकडे आकर्षित होईल आणि आकर्षण हे खूप महत्त्वाचं आहे, कारण पैसा हा पैसाकडेच जातो. तुमच्या हातात पैसा खेळता असला तर दुसरा पैसा सुद्धा त्याच स्पर्शाने किंवा त्या आकर्षकतेने तुमच्याकडे येईल. त्यामुळे हे नक्कीच करा. पैसा हा हाताने खर्च करायला शिका, तो आनंद वेगळा असतो. पैशाचं निरीक्षण करा, दररोज सकाळी त्याला धन्यवाद म्हणा. ज्याच्यासाठी आपण इतकी मरमर करतो त्या पैशाला कधीतरी एकदा हातात घेऊन पाहिलं कधीच आपण बघत नाही. त्यामुळे त्या पैशाला धन्यवाद म्हणा, त्या पैशाला तुम्ही योग्य रिस्पेक्ट द्या, तुमच्या वॉलेट क्लीन ठेवा, त्यात ते पैसे ठेवा. त्यानंतर एक सेव्हिंगची छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक पिगी बँक ठेवायची आहे आणि या पिगी बँकमध्ये तुम्हाला पैसे सेव्ह करायचे आहेत. जसं की माझी ही पिगी बँक आहे, या पिगी बँकमध्ये काही कॅल्क्युलेशन्स दिलेले आहेत. बघा, या पद्धतीने या कॅल्क्युलेशनमध्ये जे दिलेलं आहे या पद्धतीने जर तुम्ही पैसे साठवले तर वर्षाच्या आतच तुमच्या पिगी बँकमध्ये 1 लाख रुपये साठतात, असं याचं कॅल्क्युलेशन आहे. इथे दिलेलं आहे की save me today I will save you tomorrow. जर आपण आज पैशाला वाचवलं तर पैसा हा आपल्याला उद्या वाचवणार आहे. तुम्ही याच्यामध्ये पैसे साठवू शकता या पद्धतीने. याच्यामध्ये काही 100च्या नोटा, काही 500च्या नोटा, 200च्या नोटा दिल्यानंतर त्याला टिक करत चला. टिक केल्याने काय होईल, तुमच्याकडे ते लक्षात राहील की तुम्ही याच्यामध्ये इतके पैसे किंवा इतक्या वेळा टिक केलेले पैसे टाकलेले आहेत आणि तुम्ही बाकीचे पैसे याच्यामध्ये टाकणार आहेत, असं काहीसं तुम्ही तुमचं लॉजिक करू शकता. तर असंच पिगी बँक घ्या असं माझं म्हणणं नाहीये, पण तुम्ही एखादी पिगी बँक घ्या आणि पैसा साठवण्याची सवय तुम्हाला लावा, जेणेकरून पैसा सेव्ह राहील. आपल्याकडे इतका पैसा सेव्ह हवा किंवा इतकी कॅश आपल्याकडे हवी इमर्जन्सीसाठी की जर तुम्हाला तुमचा जॉब किंवा आता चालू इन्कम सोडायची जरी वेळ आली तरी 3 महिने तुम्ही आरामात काढू शकता. इतकं आपलं कॅल्क्युलेशन पाहिजे आणि इतकं आपलं सेव्हिंग आपल्या हातात पाहिजे, हे लक्षात ठेवून चला. तर नक्कीच पैशाचा व्यवहार हाताने करा आणि पैशाला आकर्षित करा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. खूप छोट्याशा व्हिडिओमध्ये मी खूप सारी माहिती देण्याचा प्रयत्न केला. याच्यावरती आणखीन एक सविस्तर व्हिडिओ सुद्धा होणार आहे आणि या व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.